तेज मराठी न्यूज चॅनल मार्फत नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मातोश्री विठाबाई मारुती गोगावले आदर्श माता पुरस्काराने सन्मानित. तेज मराठी न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनाला राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन विकास खात्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. नामदार गोगावले यांच्या हस्ते आदर्श महिला, आदर्श समाजसेवक आणि आदर्श शेतकरी यांचा तेज मराठी न्यूज चॅनल मार्फत सत्कार पुरस्कार देऊन सत्कार. मुंबई, पुणे आणि रायगडमध्ये तेज मराठीचा डंका वाजतो तो संपूर्ण महाराष्ट्रात वाढवण्याचं काम आपण करूयात, नामदार भरतशेठ गोगावले यांची ग्वाही. चांगलं काम करताना कधी घाबरायचं नाही आणि चुकीचं काम कधी करायचं नाही, विषय संपला. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहोत, घाबरण्याचं कारण नाही. नामदार भरतशेठ यांचा तेज मराठीला आधार. तेज मराठी न्यूज चॅनल प्रतिकूल परिस्थितीतून पुढे आलं. अनेक पत्रकार बंगले बांधतात, मात्र आमचा सुरेश आजही त्याच छोट्याशा घरात राहतो. भाजपा जिल्हा सरचिटणीस बिपिनदादा म्हामुणकर यांचं वक्तव्य. खऱ्या अर्थानं महाडमध्ये बातम्या पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते तेज मराठीने केलं. राष्ट्रवादी पक्षाचे महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक यांनी तेज मराठी न्यूज चॅनलचं केलं तोंड भरून कौतुक. काल तेज मराठी न्यूज चॅनलचा चतुर्थ वर्धापन दिन महाडमधील ग्रामसभा हॉलमध्ये मोठ्या दिमाखदार पद्धतीनं साजरा करण्यात आला. चार वर्षापूर्वी महाडसारख्या शहरातून सुरू करण्यात आलेलं तेज मराठी न्यूज चॅनल आता नावारूपाला आलंय. तेज मराठी न्यूज चॅनलचे साप्ताहिक देखील सुरू करण्यात आलं. सुरुवातीच्या काळात अतिशय खडतर असा प्रवास करत तेज मराठी न्यूज चॅनलने सुरुवात केली. आता तेज मराठी न्यूज चॅनलचे जवळपास पासष्ट हजार सदस्य आणि चार कोटींच्या आसपास दर्शकांची संख्या झाली. आज तेज मराठी न्यूज चॅनल लोकांच्या मनामनातील चॅनल म्हणून प्रसिद्ध आहे. तेज मराठीवर सामाजिक, राजकीय, क्रीडा, धार्मिक आणि मनोरंजन अशा सर्व प्रकारच्या बातम्या प्रसारित करण्यात येतात. त्यामुळे तेज मराठीला चांगल्या पद्धतीनं पसंती मिळते. दर्शकांच्या या मिळणाऱ्या पाठबा पाठबळामुळं तेज मराठीनं यावर्षीपासून नवीन उपक्रम राबवला आहे. वर्धापन दिनानिमित्त समाजातील विविध घटकातील समाजासाठी झगडणाऱ्या नागरिकांचा सत्कार करण्याचं कार्य हातात घेतलं असून तेज मराठीच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आदर्श पुरस्कार देण्याचं हाती घेतलं असून यावर्षी तेज मराठी मार्फत आदर्श माता, आदर्श महिला, आदर्श शेतकरी, आदर्श खेळाडू आणि आदर्श समाजसेवक असे पाच पुरस्कार देण्यात आले. यामध्ये तेज मराठी मार्फत आदर्श माता हा पुरस्कार नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मातोश्री विठाबाई मारुती गोगावले यांना देण्यात आला. एका खेडेगावात आपल्या मुलांचं संगोपन करताना त्यातूनच अतिशय खडतर प्रवास करत नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासारखा, ज्यांनी सरपंचापासून ते मंत्री होण्यापर्यंत मजल मारली, अशा महान नेतृत्वाला जन्म दिला आणि त्याला घडवलं देखील. आज नामदार भरतशेठ गोगावले यांचा डंका संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरात वाजतोय. अशा महान नेत्याला घडवलं, ज्या नेत्याच्या घरी सदैव माणसांची रीघ असते, ज्याला गोरगरिबांचा कैवारी म्हणून ओळखलं जातं, अशा महान पुरुषाला जन्म दिला आणि घडवलं हे समाजासाठी केलेलं मोठं योगदान आहे. याची दखल घेत नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मातोश्री श्रीमती विठाबाई मारुती गोगावले यांना तेज मराठी न्यूज चॅनल मार्फत प्रथम आदर्श माता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
तर महिला दिनाचं औचित्य साधत महिलांमधून सौ जयश्री राजेंद्र मेहता यांनी सामाजिक दायित्व म्हणून आजपर्यंत जवळपास अडतीस ते चाळीस वेळा रक्तदानासारखं पवित्र दान केलं, याची दखल घेत त्यांना आदर्श महिला पुरस्कार म्हणून देऊन गौरवण्यात आलं. तर समाजामध्ये गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना सहारा देऊन त्यांच्या वृद्धाश्रमात संगोपन करणाऱ्या भोराव गावच्या अनिकेत तांबे याला आदर्श समाजसेवक या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर गेली वीस वर्ष शेतीमध्ये उत्कृष्ट पद्धतीने शेती व्यवसाय करणाऱ्या माणगाव तालुक्यातील गोरेगाव परिसरातील महेश विठ्ठल तलवटकर यांना या वर्षाचा तेज मराठी न्यूज चॅनलचा आदर्श शेतकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. या तेज मराठी न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना पक्षाचे दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसालकर, भाजपा दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस बिपिन दादा म्हामुणकर, उद्योजक शंकरभाई भानुशाली, माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले, शिवसेना दक्षिण रायगड समन्वयक Vijayappa Sawant, Mahad M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, महाड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, नायक मराठा समाजाचे महाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बुवा गरुड, टायटन लॅबोरेटरीचे side head manager Ramesh Malusare, Shiv Sena महिला आघाडी दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे, संजीवनी टॅरि चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्षा शीतलताई गोगावले कदम, श्रीहरी कंपनीचे मॅनेजर राजेश तिवारी, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास आंबोळे, शिवसेना महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, शिवसेना महाड संपर्क प्रमुख संजय शेठ शिंदे, सुदर्शन केमिकलचे एच आर मॅनेजर संदीप काशीद, विनंती ऑर्गॅनिक कंपनीचे एच आर मॅनेजर कृष्णा पवार, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोकणे, शाल्को इंडस्ट्रीजचे मॅनेजर शंकर आटडा, महाड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष मोहन काका शेठ, सार्वजनिक पाटबंधारे विभागाचे निवृत्त अधिकारी चंद्रकांत विरकर, महाड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सुनील अग्रवाल, पत्रकार पत्रकार प्रफुल्ल पवार, शैलेश पालकर, भारत गोरेगावकर, सचिन कदम, दिनेश पिसाट, गणेश महाप्रलकर, तुकाराम साळुंके, किशोर किरवे, नितेश लोखंडे, शिवसेना महाड तालुका प्रमुख राजेश गोळे, ग्रंथालय संघाचे कार्यवाहक तुकाराम पवार, शिवाजी शिंदे, प्रतीक शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी तेज मराठी न्यूज चॅनेलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत तेज मराठी न्यूज चॅनेलचा सध्या मुंबई, पुणे, रायगड अशा ठिकाणी डंका वाजत असून यापुढे संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याचं आपण काम करूया असं सांगत आपण करत असलेलं काम हे वाखाणण्याजोगं आहे. आपण काम करत असताना चांगलं काम करताना घाबरायचं नाही आणि चुकीचं काम करायचं नाही, मग विषय खल्लास, आम्ही तुमच्या पाठीशी ठाम आहोत असा सल्ला देत तेज मराठीच्या कार्याला आधार दिला. तर भाजपा दक्षिण रायगड सरचिटणीस बिपिनदादा म्हामुणकर यांनी देखील तेज मराठी न्यूज चॅनलचं तोंड भरून कौतुक करत तेज मराठी न्यूज चॅनल हे अल्पावधीत नावलौकिक झालं असून संपादक सुरेश शिंदे यांनी कठीण परिस्थितीतून आपले हे तेज मराठी न्यूज चॅनल सुरू केलं आणि तेज मराठीमार्फत महाडकरांना कानाकोपऱ्यातल्या बातम्या क्षणार्धात पोहोचवत आहेत. त्याबद्दल त्यांचे आभार मानत अनेक पत्रकार बांधवांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना मोठमोठी घरं बांधण्याची प्रगती केली, मात्र सुरेश शिंदे आजही जैसे त्या परिस्थितीतच आहेत. त्यामुळे तेज मराठी न्यूज चॅनल करावं तितकं कौतुक कमीच आहे असं उद्गार काढले.
राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष निलेश महाडिक यांनी देखील तेज मराठी न्यूज चॅनलला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्याच पद्धतीनं रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या वतीने शुभेच्छा दिल्या असून तेज मराठी न्यूज चॅनलचं भरभरून कौतुक केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. निश्चयाचा महावीर बहुत जनांचा आधार, अखंड स्थितीचा निर्धार श्रीमंत योगी जाणता राजा राजाधिराज राज छत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतींना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. आज महिला दिवस, ज्या महिला दिवसाचं औचित्य साधून आज संपूर्ण देशभर कार्यक्रम संपन्न होत आहे. काल आम्ही आपल्या विधिमंडळामध्ये, विधानसभेत, विधान परिषदेमध्ये खास करून महिलांनाच बोलायला दिलं होतं त्या महिला दिनाच्या दिवशी, आणि प्रत्येकाने आपापलं मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये ज्या महिलांनी आपलं आयुष्य या समाजासाठी, या देशासाठी, देवासाठी आणि धर्मासाठी अर्पण केले, त्यामध्ये पहिला नंबर लागतो तो आपल्या राजमाता जिजाऊ मासाहेब, नंतर अहिल्याबाई होळकर, त्याचप्रमाणे झाशीची राणी लक्ष्मीबाई, तारा राणी येसुबाई, रमाई, भीमाई, अशा अनेक महिला होऊन गेल्या. त्यानंतर या देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई, अशा अनेक महिला होऊन गेल्या. या सगळ्यांच्या पवित्र स्मृतीला आज वंदन करतो. आजचा आपला तेज मराठीचा वर्धापन दिन चौथा, आणि या दिवशी आम्ही महिलांचा मेळावा ठेवलेला आहे आझाद मैदानावरती. आणि महिलांसाठी आम्ही काय करू शकतो, काय करायला पाहिजे, आपलं काय कर्तव्य आहे, यासाठी आज थोडेसे वेगवेगळे कार्यक्रम ठेवले.
आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या मातोश्री ज्यांना आज आपण गौरवलो, गौरवलो म्हणजे आता तिची करामत आहे की भरत शेठला जन्म दिला, नाही तर आज काय भरत शेठ आमदार आणि मंत्री आमदार काय नसतात. म्हणून तिलाही नमस्कार करतो आमच्या मातोश्रींना. कधीतरी गेलो का पाया पडतो, तसा रोज काही येत नाही हो, कारण ती दुसऱ्या भावाकडे असते. त्यानंतर आज उपस्थित असलेले आपले जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ, आमचे सहकारी मित्र बिपिन दादा, आमचे शंकरभाई, त्यानंतर निलेश ते गरुड बुवा, संजय ते मानेसाहेब, त्याचप्रमाणे आमच्या सौभाग्य होते असं म्हणतात ना, यशस्वी पुरुषामागे आई लागते, पत्नी लागते, मुलगी लागते, बहीण लागते. म्हणजे आमची बरीचशी यशस्वी कारकीर्द आमच्या पत्नीच्या म्हणजे आमच्या मागे आहे, तिच्या मागे काय आम्हाला वेळ भेटत नाही. ती मुलगी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले असे भरपूर आहेत, आमचे डॉक्टर आहेत, त्यानंतर आमचे मालुके साहेब आलेले आहेत, आमचे एम I S वाले, आणि मी सुरेश शिंदेला धन्यवाद देईन. हसनपई सारख्या या ग्रामीण भागामध्ये जन्मलेला आमचा सुरेश, त्याची पूर्ण फॅमिली, मुलगी असेल, मुलगा असेल, पत्नी असेल, त्यांनी हे मेहनत करून आजचा दिवस या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्व त्याचे सहकारी मित्र, पत्रकार बांधव, तुमचे चॅनलवाले, यूट्यूबवाले, असे सर्व मंडळी आणि ज्यांचा ज्यांना ज्यांचा सन्मान करण्यात आला तर गीताताई असतील आणि सर्व मान्यवर, मी त्यांनाही धन्यवाद देतो. ते कोकणे साहेब आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझे सर्व कार्यकर्ते हो. म्हणजे आज हे स्पर्धेचं युग आहे, सगळ्यांना, आम्हाला जास्त आहे, तुमच्यात पण आहे स्पर्धा, त्याबद्दल काय नाही. जो चांगलं काम करेल तो पुढे जाईल. आणि असं करत असताना एक यूट्यूब चॅनलचं काम आणि एक पत्रकार या माध्यमातून सुरेश काम करतोय. आहे थोडासा तापट, पण मनापासून काम करणारा आणि वस्तुस्थिती दाखवणार. कारण वस्तुस्थिती ज्यावेळेला तुम्ही समोर ठेवाल, भले काही का असेना, खरं बोलायला कधी घाबरायचं नाही, ते खोटं शक्यतो कधी बोलायचं नाही. खोटं बोलल्यावर काय परिणाम होतात हे बऱ्याचशा लोकांचे आपण पाहिले. आपण प्रामाणिकपणे काम केलं तर त्या माणसाला कुठेही मरण नसतं. आणि म्हणून <clears throat> Suresh, तुम्हाला सगळ्यांनाच मी या सगळ्या सभागृहाच्या वतीने तुला, तुझ्या मुलीला, मुलग्यांना, सगळ्यांना, फॅमिलीला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. तुझ्या चार वर्षाच्या या कारकिर्दीला पुढे अनेक वर्ष तुझी कारकीर्द अशी भरत राहो, फुलत राहो, वाढत राहो.
म्हणजे या कुठल्याही गोष्टीला सोपी गोष्ट राहिलेली नाही, कारण प्रत्येकमध्ये कॉम्पिटिशन तयार झालेलं आहे आणि बरेचसे यूट्यूब चॅनलवाले आणि या तुम्ही म्हणजे तयार झालेल्या होत आहे. आम्हाला त्यांना सगळ्यांना सामोरं जावं लागतं. परंतु हे सगळं होत असताना की आज मुंबईपासून इथपासून अगदी पुण्यापर्यंत तेज मराठीचा डंका वाजतोय, तो आणखीन पुढं वाढवण्याचं काम तुम्ही आपण करूया. आणि मग हे बाकीचे मोठे चॅनलवाले आहेत, तर भारत आहे, आमचा सचिन आहे, प्रफुल आहे, आणखीन एक कोणतरी आहे, दोघे तिघे जण, हां हा तुम्ही आहे, तुम्ही जरा मोठ्या धामक्यातले आहेत, ते युट्यूबवाले थोडे, परंतु त्यांचं पण काम तुमच्या तोडीचं असतं, लक्षात ठेवा. कारण हल्ली बरेचसे लोक युट्यूबवरती बातम्या आणि सगळं पाहत असतात, हे आपण पाहिलेलं आहे. तर म्हणजे असो, सुरेश असंच काम करत राहा. जेव्हा जेव्हा काय तुम्हाला लोकांना अडचण भासल आम्ही आहोत. आता सगळ्यांनाच बोलवलं म्हणजे आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत, काळजी करू नको. ते अजून एक नाही आलं वाटतं, आमच्या उबाटावाले पण आले, निर्माता नव्हतेच का सगळं होतं, बरोबर नव्हतं. पण एक सांगतो तुला, चांगलं काम करताना कधी घाबरायचं नाही आणि चुकीचं काम कधी करायचं नाही, विषय संपला. आणि ज्या चांगल्या कामाला जिथे सहकार्य लागेल तिथे आम्ही आहोत, काळजी करायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद शेठ. तुम्हाला सांगू इच्छितो की तेज मराठी न्यूज सर्वात तेज म्हणजे सर्वात जलद गतीने जो बातमी देतो तो जो खरा पत्रकार कोण असेल तो आमचा सुरेश शिंदे आहे, की त्याच्या माध्यमातून एखादा इन्सिडेंट जर घडला तर पहिली बातमी आमच्या मोबाईलवर येते. पहिली बातमी प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोण करत असेल आमचा आमचा सुरेशजी शिंदे. तसा माझा आणि त्याचा परिचय खाली विजय सावंत बसले, त्यांना माहिती आहे कुठं आम्ही भेटायचो, कशा पद्धतीने जायचो. माझ्या दुकानामध्ये जे यायचे विजय विजय सावंत त्याला साक्षीदार आहे. तोच आमचा एक छोटासा कामगार कंपनीमधला आणि कामगारामधून पत्रकारावरती भरारी घेतले. मी खास करून तुमचं अभिनंदन करतो की एकदम चांगल्या पद्धतीचं ते चॅनल न्यूज आज सगळी संपूर्ण या रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे.
खरं तसं पाहिलं अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्याचे दिवस मी बऱ्याच वेळा घरी गेले, छोटंसं झोपडं आज सुद्धा त्या झोपड्यात आहे. अनेक पत्रकार बघतो मी, बरेच काही बघतो, मोठमोठे बंगले होतात, पण आमचा सुरेश शिंदे आज त्याच घरात राहतो. खरोखर चांगल्या पद्धतीने न्याय द्यायचं काम करतोय. तसं पाहिलं तर सुरेश शिंदेच्या माध्यमातून या तेज मराठीच्या माध्यमातून सर्वसामान्य कामगारांना, सर्वसामान्य शेतकरी वर्गाला, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, माय भगिनींना न्याय देणारा कुठला चॅनल असेल तर आमचा तेज मराठी चॅनल आहे की त्या माध्यमातून न्याय द्यायचं काम खऱ्या अर्थानं करतोय. मराठी माणसाला न्याय देण्यासाठी सातत्यानं धडपडायला आता तेज मराठी हा न्यूज आज चौथा वर्धापन दिन आहे. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर साहेब गटनेते येणार होते, परंतु तब्येत नसल्यामुळे आज ते आले नाही. पण पहिले मी शुभेच्छा आपल्या कोल्हापूरला प्रवीण भाऊनी या तेज मराठीला दिलेल्या आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसेच महाड शहर नागरिकांच्या वतीने, नगरीच्या वतीने या तेज मराठीला शुभेच्छा देत होतो की आपण हिमालयासारखी उंची गाठवी, एवढेच दोन शब्द बोलतो आणि माझं मार्गदर्शन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोहळ्यानिमित्त उपस्थित ज्यांनी खऱ्या अर्थाने एक महाड तालुक्यामध्ये एक सुपुत्र दिला आणि महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यापर्यंत मजल मारली अशा भरतशेठ गोगावले यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी सदैव तेज मराठी न्यूज चॅनलला शुभेच्छा तर दिल्यात परंतु नेहमीच सहकार्य केलं ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा प्रमुख प्रमोद, हा कार्यक्रम मला वाटतं चौथा कार्यक्रम महाडमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आम्ही नक्कीच तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलोय, परंतु तुमचं कौतुक तेवढंच करणं गरजेचं आहे. तेज मराठी चॅनलच्या खऱ्या अर्थाने ज्या वेळेला सुरुवात झाली ती सुरुवात अतिशय खडतर होती. दरवर्षी सगळेजण त्या ठिकाणी ते सांगत आले तुमचा जो खरा प्रवास आहे या चॅनलचा, पहिली तुम्ही सुरुवात जीवनामध्ये तुमच्या कंपनीमध्ये पीपीएल मध्ये काम करत करत केली, आम्ही सगळ्यांनी पाहिलंय. आणि नंतरच्या काळामध्ये अचानक असा युटर्न घेतला आणि युटर्न घेऊन तुम्ही पत्रकारितेमध्ये आलात आणि त्याच्यामध्ये हा तेज मराठी न्यूज चॅनल तेव्हा खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी त्यावेळेला खरं जर चॅनलच्या माध्यमातून जर लोकांपर्यंत बातम्या पोहोचवायची जर कुणी जर पहिली सुरुवात केली असेल, म्हणजे थोडी मोठ्या प्रमाणात म्हणा किंवा ती लोकांपर्यंत पोहोचली, ती खऱ्या अर्थाने तेज मराठी चॅनल माध्यमातून पोहोचली आणि म्हणून तुमचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करणं गरजेचं आहे. तुम्ही सुरुवात अतिशय चांगली केली, पण सुरुवातीनंतर त्याचा चढता आलेख ठेवण्याचं खऱ्या अर्थाने काम आपण शिंदे साहेब आपण ठेवलात. एक दोन वर्ष, तीन वर्ष, आज चौथा वर्ष या ठिकाणी आहे. मी पाहिलेलं आहे जे चॅनलच्या माध्यमातून आपण सुरुवात केली ती गरुड झेप खऱ्या अर्थाने आकाशामध्ये उंच उंच होत गेली आणि ते टिकवून ठेवण्यासाठी जे प्रयत्न केलं, चॅनलचा जो खऱ्या अर्थाने जिल्ह्यामध्ये संपूर्ण किंवा महाराष्ट्रामध्ये आपले जे जे लोक आहेत ते सगळेजण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या बातम्या पाहतात. अन्याय होतात, अन्यायावरती तुम्ही आवाज उठवता. पत्रकारितेचा जो धर्म आहे तो आपण अतिशय चांगल्या प्रमाणे या ठिकाणी पार पाडता. तालुक्यामध्ये आज आपल्या या चॅनलचे सगळेजण चाहते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहेत आणि म्हणून आज चौथा वर्धापन सोहळा या ठिकाणी उत्पन्न होत असताना राज्याचे कॅबिनेट मंत्री सुद्धा या ठिकाणी एवढ्या व्यस्त टायमात सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला, म्हणजे नक्कीच आपल्या कार्याचा गौरव या ठिकाणी आपल्याला सर्वांना म्हटलं पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि रायगड जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्याही वतीने तेज मराठी न्यूज चॅनलला या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पुढच्या प्रकाराला प्रत्येकी समान असावी, नजरेत सदा नवी.